श्री दत्त संस्थेच्या कर्मचाऱ्यांचं स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कर्मचारी व संचालकांनी कला सादर केल्या. श्री दत्त नागरी पतसंस्था उरुण इस्लामपूर या संस्थेचं कर्मचारी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमात कर्मचारी, अधिकारी, धनवर्धिनी प्रतिनिधी, संचालकांनी पदाची झूल बाजूला ठेवून दत्त हा एक परिवार आहे या भावनेने आपली कला सादर केली. गेली अनेक वर्ष कामगार दिनाचं औचित्य साधून सर्व कर्मचारी व धनवर्धिनी प्रतिनिधी यांना कामातून विरंगुळा मिळावा या हेतूने संचालक मंडळाने हा उपक्रम सुरू केला. हा कार्यक्रम दिवसभर असतो. सकाळी शासकीय वेळेनुसार निवृत्त शिक्षक एकनाथ पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात कार्यलक्षी संचालक महेश कबाडे यांनी स्वागत व प्रास्ताविक करून दिवसभराच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. संस्थापक प्राचार्य डॉक्टर पी बी कुलकर्णी यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे एकनाथ पवार यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी जाधव व प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी यांनी सर्व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर स्नेहसंमेलनाची सुरुवात झाली. यावेळी अनेक कर्मचाऱ्यांनी आपल्या कला सादर करून आपल्या अंगात असणारे गुण दाखवले. संचालक सुभाष खिलारे यांनी सर्पाविषयी माहिती दिली. कार्यलक्षी संचालक महेश कबाडे, वसुली अधिकारी शशिकांत पिसे, अबरार मोमीन यांनी गीत गायन केलं. कर्मचारी प्रदीप ताटे यांनी गझल म्हटली तर सौ श्वेता जाधव, सौ साक्षी वाळवेकर, संजय विभूते यांनी कविता सादर केल्या. शिराळा शाखेतील जगदीश गायकवाड यांनी विविध विनोद सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी गाण्याच्या भेंड्या, संगीत खुर्ची असे विविध खेळ खेळण्यात आले. संस्थेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत चव्हाण हे आध्यात्मिक वृत्तीचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी भजन व धार्मिक गाणी सादर केली. त्यांना तबला साथ कर्मचारी संकेत सुतार यांनी दिली. सई कुलकर्णी यांनी संस्थेविषयी काही प्रश्नोत्तरं विचारली. यावेळी vice chairman B T Nikam, Islampur शाखा प्रमुख दिलीप फल्ले, संचालिका सौ सुखदा महाजन, सोमाजी कोळेकर, सुभाष खिलारे, सहाय्यक कार्यलक्ष संचालक संजय विभूते, शिवपुरीकर, अधिकारी विजया पाटील, नितीन सपाटे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रद्धा शेटे यांनी केलं व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश कबाडे, संजय विभूते व टीम परिश्रम केले.
महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. विपराचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला.
रक्त पडला प्रकाश दिवट्या मसानीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानी.
बायकांचे एक कळत नाही, त्या वयाला का स्वीकारत नाही? बायकांचे एक कळत नाही, त्या वयाला का स्वीकारत नाहीत? हेअर डाय पावडर लिपस्टिकने तात्पुरती डागडुजी होते. हेअर डाय पावडर लिपस्टिकने तात्पुरती डागडुजी होते, पण वय काही कमी होत नाही. पण वय काही कमी होत नाही हे त्यांना कसे कळत नाही? मला नेहमीच पडणारा प्रश्न, त्या वयाला का स्वीकारत नाही? मला नेहमीच पडणारा प्रश्न, त्या वयाला का स्वीकारत नाही? धीर करून बायकोला विचारले, धीर करून बायकोला विचारले, लग्न ठरवताना तरी खरे वय सांगितलेस की नाही? लग्न ठरवताना तरी खरे वय सांगितलेस की नाही? फणकारानं म्हणाली, मला विचारू नका. फणकारानं म्हणाली, मला विचारू नका, माझ्या घरचेच सांगतील सर्व काही. माझ्या घरचेच सांगतील सर्व काही. उत्सुकतेपोटी सासऱ्यांना विचारले, उत्सुकतेपोटी सासऱ्यांना विचारले, ते म्हणाले, हाच प्रश्न मी माझ्या बायकोला केलेला. ते म्हणाले, हाच प्रश्न.
बाई सुया घे ग दावण घे, सकन्या डोळ्याचा राधा बाई, तुम्ही काजळ शोभा देई, आकुळ केसाच्या गोगा ताई, तुम्ही केसाळी घ्या बघा बाई. चकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दावण घे, तुमच्या तानुल्या गोजीऱ्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा, तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांचा घ्या घ्या माळा. पोपट बाहुली घ्या चिमुनी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दावण घे, जीव लाविता.
मुरलीवर जीव जडे, हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, हरीच्या मुरलीवर जीव जडे, हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. श्यामल श्यामल मेघा बघुनी, श्याममयी मी जाते म्हणून, स्वप्न म्हणो की हे जागेपण माझ्या संगे नाचे मोहन. श्याम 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 घनश्याम श्याम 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 मुखी हेच नित्य नाम, संसार मनातून गळून पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. मज वेळीला निंदावंता.
ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन, नई रीत चला कर तुम, ये रीत अमर कर दो, नई रीत चला कर तुम, ये रीत अमर कर दो. आकाश का सूनापन मेरे तन्हा मन आकाश का सूनापन मेरे तन्हा मन में, पायल छनकाती तुम आ जाओ जीवन में, सांसें देकर अपनी संगीत अमर कर दो, संगीत अमर कर दो, मेरा गीत अमर कर दो। जगने सी ना मुझसे मुझे जो भी लगा प्यारा।
तो नहीं मगर ऐ हसी, जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई। शायर तो नहीं मगर ऐ हसी, जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई। मैं आशिक तो नहीं मगर ऐ हसी, जब से देखा मैंने तुझको मुझको आशिकी आ गई। मैं शायर तो नहीं। प्यार का नाम मैंने सुना था मगर प्यार क्या है ये मुझको नहीं थी खबर। प्यार का नाम मैंने सुना था मगर प्यार क्या है मुझको नहीं थी खबर। मैं तो उलझा रहा उलझनों की तरह, दोस्तों मेरा दुश्मनों की तरह। मैं दुश्मन तो नहीं, मैं दुश्मन तो नहीं, मगर ऐसी जब से देखा मैंने तुझको मुझको दोस्ती आ गई। शायर तो नहीं। बड़े अच्छे लगते हैं
क्या?
ये धरती, ये नदियाँ, ये रहना और तुम। बड़े अच्छे लगते हैं ये धरती, ये नदियाँ, ये रहना और तुम। हम तुम कितने पास है, कितने दूर है चांद सितारे। सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे। हम तुम कितने पास कितने दूर है चांद सितारे। सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे।
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.